काय सांगाल मार्की बहन योजनेच्या प्रचारासंदर्भात धुळे शहरात बॅनर लावले आहे आणि या बॅनर वरून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो गायब आहे कसं बघता आपण या बॅनर कडे आताच काही वेळापूर्वी मला या गोष्टीची कल्पना आली की लाडकी बहीण योजना संदर्भात या शहरामध्ये बहुतांश ठिकाणी जी योजनाची जाहिरात केली त्या जाहिरात वर राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य अजितदादांचा फोटो नाहीये आज त्या ठिकाणी समक्ष मी येऊन ते बघितलं आणि ती घटना आणि बघून ते माझ्या लक्षात आलं कि जी कल्पना मला गे दिली गेली होती ती सत्य आहे आज मी एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या संपूर्ण विषयाबद्दल मी इतकं सांगू इच्छितो कि महायुतीचे जेवढेही वरिष्ठ नेते असतील आमच्या जिल्ह्याचे धुळ्या जिल्ह्याचे आणि जिल्हाध्यक्ष अध्यक्ष असतील मला आपल्याला सांगायचं आहे की जेणे कोणी हे पोस्टर बनवले असेल कदाचित त्यांच्याकडून ही चूक झाली असावी आणि ही चूक आपण तात्काळ दुरुस्त करावी आणि मला सर्व नेत्यांना सांगायचंय की जरी आपण फडणवीस साहेबांच्या नावाने जाहिरात करत असाल चांगली गोष्ट आहे पण आपण शिंदे साहेबांचा आणि अजितदादांचा कुठेतरी फोटो हा घ्यायलाच पाहिजे मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ताय मी पण अजितदादांच्या नावाने जाहिरात धुळ्या जिल्ह्यात शहरात करतोय पण फडणवीस साहेब शिंदे साहेबांना त्यांचा फोटो घेऊनच मी पण ही पूर्ण योजनेची कल्पना ही नागरिकांपर्यंत पोहचवण्याचं काम करतोय